तर नमस्कार मित्रांनो, Motortalk Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव ऋषिकेश, तुम्ही पाहताय Motortalk Marathi आणि मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे एक छोटासा pickup truck. हा pickup truck आहे महिंद्रा कंपनीचा, पण महिंद्रा कंपनीचा pickup truck असून ही बोलेरो नाहीये बरं का, तर हा आहे mahindra genio, जो की बेस्ट आहे महिंद्राच्या झायलोवरती. आणि महिंद्रा तुम्ही पाहिलंच असेल की महिंद्राच्या ज्या मोस्ट मोस्टली ज्या एस यू आहे त्याच्यावरती महिंद्राने जे कॉम्पॅक्ट जे मिनी ट्रक आहेत ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की तुम्हाला माहितीच असेल की महिंद्राची बोलेरो आहे ती एकदम पिकअप सेगमेंटमध्ये एकदम टॉपचं बोलाल तर वाहन आहे, जे कमर्शियल यूज गाड्या लोक करतायत. सोबतच आता ही mahindra genio आहे जी झायलोचं व्हर्जन आहे, जे एस यू येत होती महिंद्राची झायलो त्याच्यावरती बनवलेलं आहे. तसंच तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, जे आपण महिंद्राची स्कॉर्पिओ पाहताय त्या स्कॉर्पिओचं देखील एक pickup truck व्हर्जन महिंद्राने बनवलं होतं, ज्याचं नाव होतं महिंद्रा गेटावे. आता भारतात तर इतकं त्या ते मॉडेल आपल्याला पाहायला भेटत नाहीये, पण ही जी mahindra genio आहे ही pickup पेक्षा देखील एक वरचं मॉडेल होतं. त्याच्यामध्ये काय काय फीचर होते, काय काय इंटिरियरमध्ये जबरदस्त आपल्याला जे फीचर पाहायला भेटत होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला तर ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. चला तर मित्रांनो, मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी ही महिंद्राची genio, जी गाडी M D I C R D टेक्नॉलॉजीमध्ये येत होती. हे दोन हजार अकरा मॉडेल आहे, जे जिनिओचं सगळ्यात पहिलं व्हर्जन आहे. तर ह्या गाडीबद्दल आपण पाहणार आहे. ह्या गाडीमध्ये आपल्याला फोर डोअर पाहायला भेटणार आहेत. तसेच गाडीचं इंटेरियर इतकं जबरदस्त आहे, शिवाय आपल्याला मागे आपल्याला कार्गो बॉडी देखील पाहायला भेटते, ज्याच्यावरती आता कन्स्ट्रक्ट बनवून घेतलेलं जे कंपार्टमेंट आहे, जे कंटेनर बनवून घेतलेलं आहे. तसेच मागे आपल्याला तुम्ही जर पाहिलं तर कंटेनरचा जो अंतर आहे ते ठीकठाक आहे. याच्यामध्ये आपण अगदी सातशे किलोच्या वरती आपण यामध्ये पाहिलं तर तसं साहित्य वगैरे घेऊन जाऊ शकता. अगदी एक टनापर्यंत ही गाडी आरामात चालणार आहे. तसं तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं की ही अर्ध्यापासून एस यू वाटते, अर्ध्यापासून मागे कार्गो कंपार्टमेंट आहे. थोडक्यात ही कॅम्पर आहे. महिंद्राची bolero camper जशी येते तशीच महिंद्राची genio ही कॅम्परमध्ये येते. तर मित्रांनो, समोरून जर पाहिलं तर असा काहीसा लुक आहे समोरून गाडीचा. महिंद्राचा जुनावाला इथं आपल्याला लोगो पाहायला भेटतो. तसेच थोडी रेडिएटर ग्रिल आहे आणि खाली जर पाहिलं तर ब्लॅक बंपर आहे. यामध्ये तुम्हाला हेडलाईट ज्या आहेत त्या हॅलोजन सेटअपमध्ये यायला भेटत होत्या. आता थोड्याशा डल पडलेल्या आहेत कारण दोन हजार अकरा मॉडेल असल्यामुळे. आता इकडे पाहिलं तर इकडे इंडिकेटर आहे. खाली जर तुम्हाला बंपरमध्ये पाहिलं तर इथं फॉगलाईटची हाऊसिंग देण्यात आली होती. इथं पाव आपण फॉगलाईट बसवून घेऊ शकत होता. तसंच एक रिंग दिसते तुम्हाला, ही रिफ्लेक्टर आहे. यामध्ये कोणताही डी आर एल वगैरे नाही आहे. तुम्हाला असं वाटेल की डी आर एल नाही आहे, तसं काही डी आर एल वगैरे नाही आहे. आणि वरती जर पाहिलं तर मोठे मोठे वायपर्स आहेत, मोठी अशी विंडस्क्रीन आहे. शिवाय वरती आपल्याला जो रूफ आहे तो प्लेन मध्ये आपल्याला पाहायला भेटतो. यामध्ये काही सनरूफ वगैरे येत नाहीये. तर चला आपण जाऊया गाडीच्या इंटेरियर मध्ये. इंटेरियर जर मध्ये जायला पाहिलं मित्रांनो तर गाडीचे डोर हँडल आहे ते ब्लॅक मध्ये आहे, ते एकदम कार टाईप लुक आपल्याला इथं पाहायला भेटतो. असं कोणत्याही प्रकारचे असे बकल हुक नाहीये. तर चला आपण जाऊया इंटेरियर मध्ये. मित्रांनो तुम्ही जर पाहिलं तर असं काहीसं इंटेरियर आहे, एकदम प्रीमियम फिनिश आपल्याला इथं डोर पॅड आहे ते पाहायला भेटतात. इथं जर वरती पाहिलं तर डोर हँडल आहे, ओपनिंग लिव्हर आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चारही पॉवर विंडो आहेत. फोर डोअर आपल्याला इथं गाडी पाहायला भेटते. ही गाडी आपल्याला पूर्ण चारही पॉवर विंडो आपल्याला इथं पाहायला भेटतात. खाली जर आला तर इथं डोअर पॉकेटमध्ये थोडी स्पेस आहे, आपण साहित्य वगैरे ठेवू शकता, जे डॉक्युमेंट वगैरे. इथं पाहिलं तर स्पीकर ग्रिल आहे, बॉटल होल्डर देखील आहे. इथं आपण एक छोटासा ट्विटर देखील आपण प्लेस करून ठेवू शकत होता आणि इथं ट्विटरची जागा आहे. मित्रांनो ड्रायव्हर सीट जर पाहिली तर झायलो सारखीच आपली इथं ड्रायव्हर ड्रायव्हर सीट आहे ती पाहायला भेटते. फक्त आपल्याला इथं कोणत्याही प्रकारचं हाईट ऍडजस्टमेंटची सुविधा नाही देण्यात आली. आपण फोर वे ऍडजस्ट करू शकता, जे की मागे पुढे करू शकतो आणि रिक्लाइन अँगल करू शकतो आणि हेडरेस्ट देखील आपल्याला देण्यात आला आहे, जेणेकरून आपण हेडरेस्ट आपल्या हाईटच्या हिशोबानं ऍडजस्ट करू शकत होता. तर चला आपण जाऊया गाडीच्या आतमध्ये. तर मित्रांनो आपण आता आलो आहे गाडीच्या इंटेरियरमध्ये. आपण डोर लावून घेऊया. सॉरी, डोर आपण आता लावून घेतलेला आहे. खूप जुनी गाडी असल्यामुळे जरा गाडीचा आवाज तुम्हाला जास्तीचा वेगळा आला असेल, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. गाडीमध्ये पाहिलं तर अशा प्रकारचं स्टेअरिंग व्हील आपल्याला पाहायला भेटत होतं. महिंद्राचा लोगो आहे इथं क्रोममध्ये. तसेच इकडे पाहिलं तर वायपरचे स्टॉक आहेत, इकडं हेडलाईटचे स्टॉक आहेत. तसेच आपल्याला इथं फॉगलाईट लावल्या तर आपण फॉगलाईट देखील इथून यूज करू शकत होता. बाकी वायरिंग तर तुम्हाला इथं पाहायलाच भेटत असणार आहे, कारण ज्या अर्थी बटन देण्यात आलं आहे इथं त्या अर्थी वायरिंग पूर्ण जे फॉगलाईटचे हाऊसिंग आहे तिथपर्यंत आपल्याला वायरिंग देण्यात आलं आहे. मित्रांनो जर डॅशबोर्डचा लुक पाहिला तर असं काहीसा टेक्स्चरमध्ये इथं डॅशबोर्ड पाहायला भेटतो, जो की हार्ड आहे. एसी गाडी आहे त्यामुळे आपल्याला मोठे मोठे एसी वेंट पाहायला भेटत आहेत, जसं की या बाजूला एक देखील आहे, इथं दोन आहेत, शिवाय मागे एक देण्यात आला आहे. बाकी एसीच्या खाली जर पाहाल तर महिंद्राचा जो सी सी डी प्लेअर आहे तो इथं ओरिजिनल आपल्याला पाहायला भेटतो, जो की सी डी प्लेअर आहे. नॉर्मली आपल्याला इथं सी डी आपण टाकून गाणे वगैरे लावू शकता. तसेच यू एस बी देखील आपण तिथं लावू शकता. इथं ऑक्सचा देखील आपल्याला ऑप्शन देण्यात आला आहे. गाडी ए सी असल्यामुळे आपल्याला ए सीचे कंट्रोल देण्यात आले आहेत. पूर्ण आपण ए सीचा फ्लो देखील आपण इथून सेट करू शकता. पायात जे की आपल्याला डिफॉगर चालू करायचं आहे किंवा पायामध्ये ए सी पाहिजे. तसेच कूलिंग आणि हीटरचे देखील आता ऑप्शन आहेत. ए सी हाय, ए सी लोचं बटन आणि रिसर्क्युलेशनचं बटन बटन देखील इथं देण्यात आलं आहे. इथं डमी आपल्याला इथं फक्त पाहायला भेटते. इथं कोणत्याही प्रकारचं जे बारा वोल्टचं सॉकेट आहे इथं नव्हतं दिलं दिलं गेलं.
बाकी खाली जर पाहिलं तर महिंद्रा स्कॉर्पिओ सारखा आपल्याला इथं गिअर बॉक्स जो आहे, गिअर लिव्हर, तो इथं पाहायला भेटतो. एकदम स्मूथ गिअर आहेत. तसेच दोन कप होल्डर आपल्याला इथं पाहायला भेटतात. शेजारी आपल्याला इथं मागे हँडब्रेक आहे मॅन्युअल. तसेच दोन्ही बाजूला आपल्याला थोडीशी स्पेस देण्यात आली आहे. आणि जर खाली पाहिलं तर हिडन स्टोरेज आपल्याला इथं पाहायला भेटतं. तसेच दोन कप होल्डर इथं देण्यात आले आहेत. शिवाय जर मागच्या बाजूला पाहाल तर मागे देखील आपल्याला इथं बॉटल होल्ड करण्यासाठी एक बॉटल होल्डर देण्यात आला आहे, जेणेकरून आपण इथं मोठी बॉटल इथं होल्ड करून ठेवू शकतो. दोन्ही बाजूला आपल्याला ड्रायव्हर को ड्रायव्हरसाठी आपल्याला सीट बेल्ट पाहायला भेटतात, जे जे की E L R seat belt आहेत. पिकअप सारखे कोणत्या प्रकारचे पट्टे नाही आहेत जे आपण हाताने मॅन्युअली ॲडजस्ट करू शकता. इथं जर तुम्ही पाहाल तर पूर्ण मशीन ऑपरेटेड जे E L R three point seat belt आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटतात. वर जर पाहिलं तर ड्रायव्हरसाठी देखील सनवायझर आहे, जो की ॲडजस्ट करून आपण इथं ठेवू शकता. थोडीशी स्पेस जाते यामध्ये, वाचते, पण काय प्रॉब्लेम नाही आहे. भरपूर अशी जागा इथं कव्हरअप करतोय. को ड्रायव्हरला देखील सन जो सनवायझर आहे. शिवाय व्हॅनिटी मिरर, कॅम्पर सारख्या गाडीमध्ये आपल्याला इथं व्हॅनिटी मिरर पाहायला भेटतोय मित्रांनो. इथला I R V M आता तो काढून ठेवलेला आहे, कारण याचा काही युजच नाही आहे. कारण मागे जर पाहिलं तर तुम्हाला पाहता पाहता आला असेल मगाशी की ही आहे कॅम्पर व्हॅन, जो पिकअप ट्रक आहे. मित्रांनो, आता तुम्हाला एवढं सगळं तर दाखवूनच झालंय. सेम त्या साईडला देखील डोअरवरती आपल्याला स्पीकर, बॉटल होल्डर, थोडीशी स्पेस, पॉवर विंडोचं बटन हे इथं पाहायला भेटतं. आणि आपण आता जाऊया इन्स्ट्रुमेंट क्लस्टरकडे. तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या आपण देखील चेक करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला इथं जवळ कॅमेरा घेतला पाहिजे. आणि सर्वात पहिलं तुम्हाला दाखवूया आपण इन्स्ट्रुमेंट क्लस्टर. तर यामध्ये आपल्याला सेवन थाउजंड आर पी एमपर्यंत आर पी एम मीटर पाहायला भेटत होता. वन एटीपर्यंत आपल्याला किलोमीटरचं मीटर आहे इथं. इकडं पाहिलं तर टेम्परेचर गेज आणि फ्युएल गेज इथं देण्यात आला आहे. मध्ये आपल्याला ओडोमीटर शिवाय ट्रिप मीटर देखील देण्यात आला आहे, जी छोटीशी टी एफ टी डिस्प्ले आहे. इकडं बाकी ठिकाणी तुम्हाला जे वॉर्निंग लाईट्स आहेत त्याचे इंडिकेशन दिसत असतील. स्टिअरिंग जे आहे ते आपण टिल्ट आणि टेलिस्कॉपिक नाही आहे, पण टिल्ट ॲडजस्ट करू शकता. तुमच्या हाईटच्या हिशोबाने तुम्ही हे सेट करून ठेवू शकता. त्यासाठी इथं टिल्ट करण्यासाठी सुविधा देखील देण्यात आली आहे. इकडे जर पाहिलं तर छोटीशी स्टोरेज स्पेस आहे. इथं आपण आपले साहित्य वगैरे ठेवू शकता, काही गोष्टी आपण यामध्ये ठेवू शकता. वरती जर पाहिलं तर मित्रांनो हेडलाईट लेवल कंट्रोल करण्यासाठी इथं आपल्याला स्विच देण्यात आला आहे. तर चला आपण जाऊया आता रिअरला सेकंड रो मध्ये. आपण आता गाडीच्या मागे चाललोय. सीट माझ्या हाईटच्या हिशोबाने ऍडजस्ट करूया आणि मागे जाऊया आपण पाहण्यासाठी काय नक्की भानगड आहे.
आता फोर डोअर असल्यामुळे मागे आपल्याला सिटिंग अरेंजमेंट होती. आता ह्या गाडीमध्ये सिटिंग अरेंजमेंट आता तरी नाहीये, कारण आता ह्यामधून सीट काढून ठेवलेले आहेत, त्यामुळे पुढची सिरी सीट माझ्या हाईटच्या हिशोबाने ऍडजस्ट असली तरी काही एक फरक पडणार नाहीये, कारण मी आता इथं तुमच्याशी खाली बसून संवाद करणार आहे. मी आता बसलोय गाडीच्या मागे आणि मागच्या डोअरवर देखील तुम्हाला दाखवतो मी. इथं आपल्याला स्पीकर, थोडीशी स्पेस आणि पॉवर विंडोच्या कंट्रोल सोबत एक हँडल देखील देण्यात आलं आहे. हा असा काहीसा डोअरचा लुक आहे आणि पुढच्या बाजूने असा काहीसा इंटेरियर महिंद्रा जिनिओचं. मागे जर पाहिलं तर भली भली मोठी एक विंड देण्यात आली होती, विंडस्क्रीन. शिवाय मित्रांनो वरती कोणत्या प्रकारची इथं लाईट देण्यात आली नाहीये, पण मागे आपल्याला इथं कॅबिन लाईट पाहायला भेटते, जे की हॅलोजन मध्ये आहे. आता हॅलोजनचा इतका काहीसा थ्रो नाहीये, पूर्ण गेलाय त्याचा जीव जीव गेलेला आहे. तर मित्रांनो मी आता खाली बसतो आणि तुमच्याशी संवाद साधतो की कॅम्पर ही गाडी मोस्टली आपल्याला लोक नेण्यासाठी किंवा मागे आपण साहित्य वगैरे घेऊन जाऊ शकता या कामासाठी बनवली होती. मुळात आता ही गाडी जी लोक यूज करतायत त्यांच्यासाठी ही गाडी एकदम बेस्ट आहे, पण ही गाडी हॉटेलच्या यूजसाठी वापरात येते, हॉटेलवाल्यांची गाडी आहे, त्यामुळं ह्या गाडीला इथं सीट काढून ठेवलेले आहेत, कारण मागे देखील साहित्य ठेवता येतं. शिवाय मागे जर जागा नाही राहिली तर इथे देखील त्यांना साहित्य भरपूर ठेवता येऊ शकतं. चला तर आपण जाऊया आता मागे जे कार्गो कंटेनर आहे तो कशा पद्धतीचा आहे हे आपण पाहूया. गाडीचा इंटेरियर तुम्ही तर आता पाहिलंच आहे, मी मागे बसलेलो आहे, त्यामुळं सीट माझ्या हाईटच्या हिशोबाने जरी ऍडजस्ट नाही तरी काही फरक पडत नाही. चला आपण जाऊया आता बाहेर. चला आपण आता आलोय गाडीच्या बाहेर. असा काहीसा लुक आहे गाडीचा. आणि रिअरने जर पाहिलं मित्रांनो तर ही आहे mahindra genio camper, कॅम्परच म्हणूया. आता इथं मला वाटतं लॉक आहे, लॉक आपल्याला खोलायला लागणार आहे, कारण मागे जो कार्गो कंटेनर आहे तो कितीसा मोठा आहे आपण पाहणार आहे. आपण पहिले लॉक खोलून घेऊया. तर मित्रांनो आपण आता हे लॉक खोलून घेऊया. याच्यासोबत आपल्याला चावी, पूर्ण कंटेनर सारखंच बॉडी आपल्याला इथं पाहायला भेटते, जे की भरपूर मोठे मोठे दरवाजे इथं पाहायला बनवण्यात आले आहेत. हा दरवाजा खोलू शकतो पण आपण आता नको खोलायला. तर असा काहीसा हा कार्गो कंटेनर आहे. साधारण जर आपण ह्याची हाईट आणि लेंथ आणि विड्थ पाहिली तर जवळपास साडेचार फुटाचा जो लेंथ असेल आणि पाच फुटाची विड्थ असेल या गाडीची. एवढा काहीसा या गाडीमध्ये स्टोरेज स्पेस आहे, जो की इथपर्यंतच असतो. इथून वरची जी बॉडी आहे ती नंतर बनवली आहे. त्याचं यामध्ये इथं गाडीच्या जे कॅबिन कंटेनर आहे त्याचे बनवलेले जे modern motors and auto engineering कंपनीचं डिटेल्स यामध्ये देण्यात आले आहेत. थोडक्यात त्यांची नेम प्लेट आहे, लायसन्स प्लेट, ती त्यांनी इथं लावली आहे. मागे जर पाहिलं तर वरती चढण्यासाठी हा जो रिअर बंपर आहे याच्यावरती दोन स्टेप बनवले आहेत, एक स्टेप बनवली आहे. ह्या स्टेपवरून आपण वरती आरामात चढू शकता. तसेच तिकडं टेल लाईट आहे, त्या जुन्या हॅलोजन बल्बमध्ये असणाऱ्या टेल लाईट इथं देण्यात आल्या आहे. त्याच्यावरती आपण कव्हरिंग करून घेतलेलं आहे इथं, जेणेकरून काही प्रॉब्लेम येऊ नये, हेडलाईट फुटू नये. अशा पद्धतीनं काहीचा गाडीचा जो साईडने व्ह्यू आहे. आपण टायर पाहूया, पाहून घेऊया की ह्या गाडीमध्ये नक्की टायर कोणत्या साईजचे येत होते. या गाडीचं टायर साईज आहे दोनशे पंधरा पंच्याहत्तर आर पंधरा, पंधरा इंचीचे डिस्क व्हील यामध्ये पाहायला भेटतात, जे की डीप स्लिप जे पाटा सस्पेन्शन आहे यामध्ये आपल्या देण्यात आले आहेत. जे डिझेल टँक आहे ते इथे देण्यात आलं आहे. जवळपास साठ लिटरची कॅपॅसिटी असलेलं डिझेल टँक यामध्ये या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. वरती चढण्यासाठी मित्रांनो इथं आपल्याला साईड स्टेप देण्यात आले आहे, जे आपण पकडून याच्यावरती चढून आपण गाडीमध्ये चढू शकता. असा काहीसा इंटेरियरचा लुक आहे मित्रांनो. ड्रायव्हर साईडला आपण असे पाहू शकता, को ड्रायव्हर साईडला देखील आरामात बसू शकता. मागच्या आता सीट काढलेलं आहे, त्यामुळं बेंच जो सीट होती ती इथं इथं नाहीये. तर चला आपण गाडीचं इंजिन पाहूया. आता mahindra genio आहे, पण नक्की ह्या गाडीमध्ये झायलोचं इंजिन आहे की बोलेरोचं इंजिन आहे की स्कॉर्पिओचं इंजिन आहे, कारण जो गिअर बॉक्सचा जो आपण गिअर लिव्हर पाहू शकता तो असं वाटतं की स्कॉर्पिओचा लिव्हर यामध्ये बसवलेला आहे, पण तसं काही नाही आहे. आपण गाडीचं इंजिन पाहून घेऊया. त्यासाठी आपल्याला बोनेट खोलायला लागेल आणि बोनेट लिव्हर इथं इथं आहे, आपण खेचला आणि आता आपण जाऊया गाडीचं इंजिन पाहायला. तर सर्वात पहिला आपण इंजिन बे ओपन करून घेऊया, कंपार्टमेंट. अशा पद्धतीचं काहीसं इंटेरियर आहे इंजिनचं. आपण आता याच्यावरती सपोर्ट लावून घेऊया. आपण आता गाडीचं इंजिन ओपन केलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे इंजिन आहे ते two point two litre diesel C R D E engine या गाडीमध्ये देण्यात आला आहे. या गाडीचा जो फ्युएल पंप तुम्ही पाहू शकता की आपण गाडी जर ओव्हरफ्लो होत असेल किंवा जर एअर पकडत असेल तर इथून डिझेल सप्लाय देऊ शकता. भला मोठ्या या गाडीमध्ये आपल्याला एअर फिल्टर पाहायला भेटतो. इथून आपण इंजिन ऑइल फ्युल करू शकता. रेडिएटर आहे, रेडिएटरचं फ्लुइड इथं देण्यात आलं आहे. शिवाय जे पॉवर ब्रेक आहे त्याचं ब्रेक जे ऑइल आहे ते इथून आपण फिल करू शकता.
शिवाय जे पॉवर स्टेअरिंग ऑइल ते इथं भरता येतं. ऑइल लेवल चेक करण्यासाठी गेज जो जो आहे तो इथे आहे आणि हा साहजिकच आहे, हा वायपरचं लिक्विड आपण यामध्ये भरू शकता. आणि जो फ्यूज बॉक्स आहे तो इथं काहीसा आहे. आणि मित्रांनो, हा जो स्कूप दिसतोय तुम्हाला, हे जी जागा मोकळी दिसते ही नक्की कशासाठी आहे आणि हे इथे एक होल दिसतोय आणि इथे एक होल दिसतोय, तर हा कशासाठी हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माहित असेल तर मला नक्की कमेंट करा. मला माहिती आहे त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का नाही हे मला जाणून घ्यायचं आहे, कारण ही गाडी झायलोवरती बेस्ट आहे. तर त्यामुळं मला नक्कीच तुमच्याकडून ऐकायला आवडेल की तुमच्या तुम्हाला ही नक्की माहिती माहीत आहे का नाही. आणि अजून काही दाखवायचं राहिलं असेल तर माफ करा, कारण या व्हिडिओमध्ये मी जितकं कव्हर करता येऊ शकतं तेवढं मी कव्हर केलेलं आहे. तर अशा पद्धतीचा काहीसा गाडीचं इंटिरियरचं लुक आहे. आपण आता बोनेट जे आहे ते लावून घेऊया आणि व्हिडिओला इथंच एंड करूया. तर चला आपण जाऊया गाडीच्या बाहेर. बोनेट आहे ते क्लोज करून घेऊ. तर ही अशा पद्धतीची काहीशी mahindra genio कशी वाटली mahindra genio हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. इथं पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा अशीच एक नवीन आणि इंटरेस्टिंग माहिती घेऊन तुमच्या समोर येईल. कार चालवत असाल तर सीटबेल्ट नक्की लावा, बाईक चालवत असाल तर हेल्मेट नक्की वापरा आणि ट्रॅफिक नियमांचे पालन नक्की करा. चला तर या व्हिडिओला इथंच समाप्त करूया. काळजी घ्या, धन्यवाद.